महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर विरोधकांकडून पराभवाचं खापर प्रामुख्यानं ईव्हीएम मशीन्सवर फोडण्यात येत आहे. ईव्हीएम विरोधात मोठी मोहीम राबवली जाते. महाविकास आघाडीच्या पराभूत झालेल्या उमेदवारांनी ईव्हीएमच्या फेरमतमोजणीची मागणी केली आहे. महायुतीत कर्जत जामखेडचे भाजप उमेदवार राम शिंदेंनीही फेरमोजणीची मागणी केली आहे. निवडणुकीच्या निकालानंतर ईव्हीएमवर होणारे आरोप हे काही नवीन नाहीत, पण यावेळी या आरोपांची जास्त चर्चा होते. सध्या सोशल मीडियावर ईव्हीएम हॅकिंगबाबतचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. 6 मिनिटं 55 सेकंदांच्या या व्हिडिओमध्ये ईव्हीएम मशीन्स हॅक करण्याची सगळी पद्धत संबंधित हॅकर समजावून सांगतोय. तसंच हा हॅकर परदेशात बसून ईव्हीएम हॅक करत असल्याचं सांगण्यात येत आहे. या व्हिडिओनंतर निवडणूक आयोगाच्या कारभारावर जोरदार टीका आणि आरोप होत आहेत. पण निवडणूक आयोगाकडून या आरोपांचं खंडन करण्यात आलं असून या व्हिडिओमधल्या संभाषणात काहीही तथ्य नसल्याचं सांगण्यात येत आहे. पण तरीही या व्हायरल व्हिडिओची सगळीकडे चर्चा होते. या व्हिडिओमधला हॅकर नक्की आहे कोण, त्याच्याकडून कोणता दावा करण्यात आलाय आणि निवडणूक आयोगाचं ह्यावर म्हणणं काय, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये नक्की आहे काय ते थोडक्यात बघूयात. या व्हिडिओमध्ये दोन व्यक्ती संबंधित हॅकरसोबत व्हिडिओ कॉलद्वारे ईव्हीएम हॅकिंगबाबत चर्चा करत असल्याचं दिसतंय. या दोघांमधल्या एका व्यक्तीचं नाव अल्पेश असून त्याच्याकडं 102 जागांची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यापैकी 75 जागांवर ईव्हीएम हॅक करण्याबाबत तो हॅकरला विचारतोय. तेव्हा हॅकर 63 मशीन्सच्या हॅकिंगबद्दल सांगताना दिसतोय. तसंच आपल्याकडं 288 पैकी 281 जागांवरचा ॲक्सेस आहे, पण काही ठिकाणी फ्रिक्वेन्सी ब्रेक करणं कठीण आहे असं हॅकर या व्हिडिओमध्ये सांगत असल्याचं दिसून येत आहे. तसंच या कामासाठी डॉलरमध्ये 6 मिलियनपर्यंत खर्च येईल, म्हणजेच भारतीय रुपयात 52 ते 53 करोड रुपये होतील. जर क्लीन स्वीप हवी असेल तर 100 ते 120 हजार डॉलर आणखी लागतील. तसंच फील्डवर 60 ते 64 माणसंही लागतील असं हॅकरकडून सांगण्यात येत आहे. फ्रिक्वेन्सी मॅच करण्यासाठी आपल्याला या माणसांची गरज असल्याचं त्याच्याकडून सांगण्यात आलंय. त्यासोबतच कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आणि व्हीव्हीपॅट कोणत्या पोलिंग स्टेशनवर जातात त्याची माहिती मला लागेल. त्यामध्ये उमेदवाराचा सिक्वेन्स असतो, कारण काही ठिकाणी ईव्हीएम मशीनच्या सिक्वेन्समध्ये काँग्रेसचा उमेदवार पहिल्या बटनावर तर काही ठिकाणी दुसऱ्या बटनावर आहे. त्यामुळं मी सरसकट पहिल्या नंबरच्या बटनासाठी मशीन हॅक केलं आणि इतर ठिकाणी सिक्वेन्समध्ये पहिल्या बटनावर भाजपचे उमेदवार असतील तर भाजपचे जास्तीत जास्त उमेदवार जिंकू शकतात. त्यामुळं मला व्हीव्हीपॅटवर असलेल्या सिक्वेन्सचे डिटेल्स मिळणं गरजेचं असल्याचं या हॅकरकडून सांगण्यात येत आहे. आता व्हायरल होणारा हा व्हिडिओ कॉल एक सलग नसून त्यात मध्ये मध्ये कट असल्याचं दिसून येत आहे. पण तरीही या व्हिडिओ कॉलमध्ये ईव्हीएम हॅकिंगबाबत हॅकरकडून देण्यात आलेल्या डिटेल माहितीमुळं या व्हिडिओवरून निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत. पण निवडणूक आयोगाकडून याबाबत प्रेस नोट जारी करून स्पष्टीकरण देण्यात आलंय. व्हायरल व्हिडिओमध्ये देण्यात आलेली माहिती खोटी, तथ्यहीन आणि कोणत्याही आधाराशिवाय असल्याचं निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलंय. ईव्हीएम यंत्रणा ही संपूर्णपणे स्टँड अलोन सिस्टीम आहे.
त्यामुळं EVM machines wifi, Bluetooth किंवा इतर कोणत्याही नेटवर्कला जोडल्या जात नाहीत. या टॅम्पर प्रूफ सिस्टीममुळं फ्रिक्वेन्सी ट्रॅप करून ईव्हीएम हॅक करणं शक्य नसल्याचं निवडणूक आयोगाकडून स्पष्ट करण्यात आलंय. सर्वोच्च न्यायालयानंही अनेकदा ईव्हीएमवरचा आपला विश्वास बोलून दाखवलाय. तसंच ईव्हीएम संबंधित सगळ्या प्रश्नांची उत्तरं निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर देण्यात आल्याचं निवडणूक आयोगानं प्रेस नोटमध्ये म्हटलंय. तसंच संबंधित हॅकर विरोधात निवडणूक आयोगाकडून कायदेशीर कारवाई सुद्धा करण्यात आली आहे. 30 नोव्हेंबरला दक्षिण मुंबई सायबर पोलीस स्टेशनमध्ये संबंधित हॅकर विरोधात राज्य निवडणूक आयुक्तांकडून तक्रार दाखल करण्यात आली आहे. सायबर पोलिसांकडून या कथित हॅकर विरोधात भारतीय न्याय संहितेच्या 318(4) अंतर्गत आणि IT ॲक्टच्या कलम 43G आणि 66D नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच या हॅकरनं 2019ला सुद्धा ईव्हीएम हॅकिंगचा दावा केल्यानं निवडणूक आयोगाकडून दिल्लीत त्याच्या विरोधात FIR दाखल करण्यात आल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलंय. आता ईव्हीएम हॅकिंगचा दावा करणारा हा कथित हॅकर आहे कोण, तसंच त्याचा इतिहास काय, त्याची माहिती जाणून घेऊयात. या हॅकरचं नाव syed shuja असल्याचं काही माध्यमांनी सांगितलंय. ईव्हीएमची निर्मिती करणाऱ्या इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजेच ECIL या कंपनीत त्यानं 2009 ते 2014 या काळात काम केल्याचं सांगितलं जातं. तसंच आपण अमेरिकेतील सायबर तज्ज्ञ असल्याची ओळखही तो लोकांना सांगत असल्याची माहिती मिळते. 2018ला सय्यद शुजाला अमेरिकेत आश्रय मिळाल्याचा दावा काही माध्यमांकडून करण्यात येतो, पण तो सध्या नेमका कोणत्या देशात आहे किंवा तो करत असलेल्या दाव्यांमध्ये किती तथ्य आहे याबाबत कोणतीही ठोस माहिती किंवा पुरावा आजवर मिळू शकलेला नाही. तो दुसऱ्या देशात लपून बसल्याचं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. 2019ला सुद्धा सय्यदकडून ईव्हीएम हॅकिंगबाबत असाच दावा करण्यात आला होता. 21 जानेवारी 2019ला स्काईप कॉलद्वारे लंडनमधून सय्यदनं पत्रकार परिषद घेतली होती. तेव्हा 2014 नंतर भारतातील ईव्हीएम मशीन्स सहजरित्या हॅक करता येत असल्याचं त्यानं सांगितलं होतं. फक्त भाजपच नाही तर काँग्रेस, बसपा, सपा, आप हे सगळेच पक्ष ईव्हीएम घोटाळा करत असल्याचा आरोप सय्यदनं त्यावेळी केला होता. त्यानं या पत्रकार परिषदेसाठी राजकीय पक्षांच्या नेत्यांनाही आमंत्रित केलं होतं. पण त्यावेळी तत्कालीन काँग्रेस नेते कपिल सिब्बल या पत्रकार परिषदेला एकटेच उपस्थित होते. त्यावेळी सगळ्याच पक्षांनी ईव्हीएम घोटाळ्याचा दावा फेटाळून लावला होता. तर हा काँग्रेस पुरस्कृत कार्यक्रम असल्याची टीका भाजपकडून करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेनंतर निवडणूक आयोगानं त्यानं केलेला दावा खोडून काढला होता. ईव्हीएमची निर्मिती भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड म्हणजेच BEL आणि ECIL या सार्वजनिक कंपन्यांकडून केली जाते. ईव्हीएमच्या निर्मितीसाठी SOP तयार करण्यात आली आहे आणि त्यानुसारच मशीन्सची निर्मिती होत असल्याचं त्यावेळी निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलं होतं. तसंच सय्यद विरोधात दिल्लीत FIR ही दाखल करण्यात आली होती. त्यामुळं आता ईव्हीएम हॅकिंगचा दावा करणाऱ्या सय्यद शुजाचा इतिहास वादग्रस्त असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता ही व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून ईव्हीएम हॅकिंगबाबत देण्यात आलेली माहिती खोटी असल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. त्यामुळे आता सय्यदवर पोलिसांकडून कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल आणि व्हायरल व्हिडिओबद्दल काय वाटतं त्यात हॅकरनं सांगितलेल्या गोष्टींमध्ये तथ्य असू शकतं का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.